नमस्कार मित्रांनो, Marathi Informer या आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये मी रोहित गोरे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरत असताना आपल्याला hamipatr सादर करावं लागतं. मग फॉर्म ऑनलाईन असो किंवा ऑफलाईन भरत असाल जरी तुम्हाला तिथे hamipatr द्यावं लागतं. तर हेच hamipatr ऑनलाईन कुठून कसं डाउनलोड करायचं, त्याचबरोबर अगदी बरोबर पद्धतीने हे hamipatr कसं भरायचं याबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला या संदर्भातली सर्व सविस्तर माहिती मिळून जाईल. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला.
तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या Marathi Informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील.
मित्रांनो, सध्या स्क्रीनवर तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज दिसत आहे. हा अर्ज जर तुमच्याकडे असेल तर तुमच्याकडे hamipatr येऊन जातं. या हा अर्ज तीन पानांचा आहे. या तीन पानांच्या अर्जावर शेवटच्या पानावर अर्जदाराचे hamipatr दिलेले आहे आणि हेच hamipatr आपल्याला आपण फॉर्म ऑनलाईन भरत असो किंवा ऑफलाईन भरत असो, हेच hamipatr भरून तिथे अपलोड करायचं आहे, सादर करायचं आहे. आता हा अर्ज डाउनलोड कुठून करायचा, तर हा अर्ज जो आहे या अर्जाची पी डी एफ आपल्या टेलिग्राम चॅनेलवर उपलब्ध आहे. ती त्याची लिंकसुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्याचबरोबर अर्ज कुठून डाउनलोड करायचा त्याची लिंकसुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. डिस्क्रिप्शनमध्ये जावा, लिंकवर क्लिक करा, हा अर्ज डाउनलोड होईल आणि या अर्जाच्या तिसऱ्या पानावर तुम्हाला अर्जदाराचे hamipatr मिळेल. तर अशा पद्धतीने तुम्ही hamipatr मिळवू शकता, डाउनलोड करू शकता. डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला फक्त प्रिंट काढायची आहे या तिसऱ्या पानाची आणि मग आता हे hamipatr कसं भरायचं आपण पाहूया. तर ह्या hamipatr भरण्यासाठी मी घोषित करतो की, आणि त्याच्या खाली काही अटी व नियम दिलेले आहेत आणि त्याच्या प्रत्येक अटी व नियमासमोर एक छोटा चौकोन दिलेला आहे. त्या प्रत्येक चौकोनामध्ये आपल्याला बरोबर अशी खूण करायची आहे. तर जेवढे चौकोन आहेत त्याच्यामध्ये आपल्याला बरोबर खूण करायची आहे, म्हणजे आपण माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या अटी नियम घालून दिलेले आहेत त्या सर्व पाळणार आहोत हे आपण इथे घोषित करतो. हे सर्व चौकोनामध्ये आपल्याला बरोबर अशी खूण टिकमार्क केल्यानंतर खाली या खाली आल्यानंतर इथे स्थळ दिनांक आपल्याला दिसतं. तर स्थळ समोर आपलं राहतं गाव, सध्या निवडा लिहा. त्यानंतर दिनांक समोर आता आपण जो फॉर्म भरत असताना जी तारीख आहे ती तारीख इथे द्या आणि त्याच्याच समोर बरोबर अर्जदाराची सही व नाव येत आहे, ह्याच्यावर आपली सही व आपलं नाव व्यवस्थित लिहा. अशा पद्धतीने तुमचं hamipatr हे भरून कंप्लीट होईल. तर एवढी सोपी पद्धत आहे, काही चूक करायची नाही. अशा पद्धतीने hamipatr भरायचं आहे आणि त्यानंतर जर ऑनलाईन भरत असाल तर स्कॅन करून अपलोड करा आणि ऑफलाईन भरत असाल तर फक्त ह्याची प्रिंट जे भरलेलं hamipatr आहे तुमच्या फॉर्मबरोबर जोडा.
तर अशा पद्धतीने आपण माझी लाडकी बहीण या योजनेसाठी लागणारे hamipatr डाउनलोड करू शकतो व अगदी सहजरित्या ते भरू शकतो. या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आणि व्हिडिओमध्ये घेतलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. आणि अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजेच इथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.